साक्षी,
हा
आज तर काय काम तर केलेलं दिसा नाही बाबा. आज तर आराम आहे का काय? का करायचं नाही कामच आज केलं?
हा दुखायले हो माझं. आई ना म्हणजे बस म्हणली कर नको काम.
हा, आई म्हणली होय.
हा
तरी म्हणलं आज कसं का आई माया करायला का किंवा पोरीची
हा दुखायला मग काय करू?
तसं आहे होय.
हा
बर बर, मग म्हणलं कसं काय की आता रोज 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 काम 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 करते का नाही?
हो तुम्ही करू लागता की रोज मला.
हा हे हा मी करू लागतो ना, त्याच्यामुळं लवकर होतंय का नाही?
काय बोलता जरा तर पटते का तुम्हाला?
कोण? हो पटतंय ना.
पटते करून
वाकडं तोंड जसं करा काय होतंय का? नाक लय फुगू नको, नाक ओढून घेईन इकडं. एवढं एवढं नाक आहे चपट.
असू द्या, कसलं का होणार आहेच की.
हा हा कोणाचं केवढं?
तुमचं तर एवढं आहे की, तुमचं एवढं आहे टपाले.
ए नीट बोल. ते म्हणते हे आहे काय आराम दिला म्हणून नको लय आज आई ठाण आईनं आईला आईला बी माया, आई बी माया करायला दिला पोरीची.
मग आतापासून आरामच असतंय माहित आहे का तुम्हाला?
आरामच असतंय मग तर लय भारी आहे.
हम्म काम करायचं हाताने घेऊन हे करायचं समजा काम.
हे हे बरं मला जेवाय दिसेल.
जावा की जेवा, मला सकाळपासून कंटाळा आलाय, मी जेवले नाही. जेवायचे करून
अरे काय माणूस आहे तुला आराम आईने दिला पण मला जेवाय बी नाही काय देत?
नाही देत जावा,
काय आता आईने स्वयंपाक केला मला जेवाय तर ती काय नाही देत.
नाही देत.
तुला दी मला हवलंय.
आज जावा की खावा, हात नाहीत का तुम्हाला?
तुला कुणी असं शिकवतंय शिकवतंय का वालायचं? कोण शिकवतंय मला एक सांग.
कोण शिकवतंय करून?
हा कोण शिक कोण?
कोण शिकवतंय तुम्ही?
वापस बोल जाऊ नको लय. I T मध्ये नको लागे आज आराम दिला त्या आईनं. तो बघ हा ते बघ काय ते तो काय ते नाक हिन सगळं त्याला काय का बसा
गवसा की जावा, भूक लागली तर जावा जेवा तुम्ही.
कोण तुला पटतंय का का हाताने घेऊन खा म्हणाय थोडं तरी?
काय होतंय माझं दुखायले की खायला काय होतंय मग?
काय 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 दुखायला लागलंय? काय दुखायला? हसायचं बरं दुखायला झालं तुझं. हसायला लागली.
मग ते हसायचं काय आहे?
हा
तुम्ही हसायला म्हणून हसायले मी, नाही तुम्ही गप बसलेले की
हम्म ग बसलेली मग याच्यावरच वा सहज.
मग.
तर एवढं काय लागलं हसायला लागली, नाक फुगवायला लागली. एवढे नाक लहान हाया बोटाच्या कांड्यावर एक्या.
बरं असू द्या, तुम्हाला काय करायचंय?
हम्म हा हा हम्म माझं तर आहे ना चांगलं, त्याच्यामुळे चांगलं आहे माझं.
आ तुमचं तर आहे की चांगलं ना? हा असू द्या मग तुमचं, असू द्या.
असं मग बस मला माझं डोकं घालू नको.
तुम्ही.
तुम्हीच हलवायला, तुम्हीच बोलायला मला, तुम्हीच बोलायला मला
हा मला बोलू नको, मला बोल जाणू बस का. बरं का? बरं मला आता बोलू नको आतापासून, बस का.
नाही बोलत. जावा जावा जेवा.
का मग चल ना वाट जेवाय.
अरे जावा की जावा, माझं दुखायला एक तर तुमचं काय आहे माझ्या माग? जेवाय वाढ जेवाय वाढ करून
बरं जाऊ दे, कवर दे देत नाही जेवाय, मी बघतो मी पण उपाशी राहतो. कवर मला देत नाही ती मी.
आला असताना खाऊन आता आला केजून कुठं तर जाऊन.
काय खाल्लं काय खाल्लं आला असं खाऊन म्हणून तुला मा म्हणालो चल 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 वाट जेवाय, खाऊन आलो असं तर.
मग सकाळी गेलेला आता आला, खाऊन आला असताना की काय तर.
हा हो आलो, लय खाऊन आलोय, माझं पोट गच झालंय.
मग
हा म्हणून देऊ नको मला, लय गच झालं माझं पोट. भेळ वडापाव ते लय खाल्ले, माझ्या पैसे पैसे बी लय होते लय.
हम्म कसं नाव येते तर खाल्ल्याशिवाय येतात का तोंडाला नाव?
हो हा चांगला आहे की नाव.
आ खाल्ला म्हणून जाईल की तोंडाला नाव.
हम्म हो तुला आज काम नाही त्याच्यामुळे लागली चार चारा बोलाय, नाही तर गप बसतीस नाही.
काय नाचते का मग रोज?
हा काय नाचते का काय बोलायला लागलीस तू? नाचते का
गप्पा नाही तुम्ही जावा उग तुम्ही.
कोण? मग जायचं म्हणशील ना जेवाय, ती तुला घेऊन जाणार आहे जेवाय, मी तुला घेऊन जाणार आहे जेवाय.
नाही मला जेवायचं,
चल लवकर दी.
मला नाही जेवायचं.
कशामुळं तू बसली असेल जेवण, आम्हाला म्हणता खाऊन आलोय काहीतरी.
मी जेवले सकाळी.
कवा सांग काय नाव
सकाळी काय
जेवाय द्या म्हणून.
सांगा.
आ जांभळा यायचं तुला बी, चल ना जेवाय बाई. का काय हा
खाऊ वाट नाही ते घरचं,
मग कुठलं खायचंय?
बाहेरचं. बाहेर गेलं तर आणत ना
लय आई छान बाहेरचं खायचं नको आता, बाईचं खायचं नाही ते डॉक्टरने सांगितलं तुला कळत नाही का? दवाखान्यात गेलं काय म्हणले ती?
नाही कळत,
हा बाहेरचं खात जा नको म्हणून.
नाही कळत.
हा होय
अय लय आनंद येतो मला खायला.
हा देत नाही का? देऊ का का देऊ का का?
काय आणता काय आणता?
हो हातात आणलेत ना का की अजून पेरू खायला.
मग ते पेरू आहेत की फळ आहे की
मग फळ नंतर काय खाती? बाहेरचं कुरकुर येते खाती का फुचक? मग ते अननस खायचं, अननस खायचं नाही अजिबात. आणि दिसलं खायली तर पण मग लय करीन बरं का. हा खायचे मी तुला कोणाची हेच नाही दाख नाही, वापस बोलतीच का नाही?
खाते मी. नाही
हा बोलायचं वापस बोल. खाते थांब काठी घेऊ दे. खाते का आज नाही का? हो म्हणे का खाते का? अय
अंकल हिला काय कळत बी नाही, उगा काय कळत बी नाही हिला.
हा बघ की तर.
सकाळपासून गिन्हाण बंद होत इथं, पलंगावर बसली होती रडत.
हा बघ.
काय गिन्यान गिन्यान का काय?
हम्म.
गिन्यान गेलेला.
आणि तुला हे आहेच तसं बोल जाऊन लेकराला बरं का?
होते गिरायला.
नाही मी बोल ना कुणाला, तुम्हीच बोलायला मला.
हा मग जेवा का द्या झाली मला तू
जावा की आता जेवा.
नाही काय वाडा काय होईल हाताने घेऊन खाऊ का? का काय काय हो चाल ना, माझं पोट भरन तू चाललेस.
काय होतंय? चारू का मीच
मला माझं असं पोट भरत नाही का? चल चाल उठ. नाक फुगू नको, नाक दा चपट करून टाकीन.
बसलं गॅस मागच होत आलं नाही तवर
काय बसलं गॅस ना कुठून?
तिकडून.
बरं द्यायचे का नाही? नसलं द्यायचे तर सांग, नाही द्यायचं मला आतापासून बोलायचं नाही बरं का? नसलं द्यायचं तर नको देऊ, लय आहे देऊ नको. लय माया करायला म्हणून लागली का ते हे करायला? हा काय काय कसली आहे लय आई ठाण्याची नाही.
काय असले आहेत असले आहेत मला येत नाही तुमच्या आणि आहेत नाही.
हा हम्म मग आईतलं येत असली तर मग हालाची मम्मी पप्पाकडे नसलं जेवण जेवाय बिवाय वाढणं होत तर काय म्हणताय?
हम्म हम्म बर बर
हा बरं मग पिशवीन चला हाल.
खरं जाऊ आ
हो खरंच जा. हो जेवाय द्यायचे नसलं
जाऊ कुणी जाणार?
इकडे रे इकडे रे इकडे इकडे इकडे
चिकू बघा अंकल मला म्हणाले जा शिराडूनला. जाऊ का मी शिराडूनला? जा मग.
ये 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 इकडे.
मग मला फोन लावायचा नाही.
हा इकडे इकडे चिकू
तू लावतोस की फोन?
चिकू आहे इकडे. हो जेवाय द्यायला झाली तिला सांग रे जेवाय दे म्हणून अंकलला.
हिला आजपासून शिराडून लावायचं.
हा हा हिच्या शिरोडूनला लावून टाकायची हिच्या गावाला. हा
तुझे मम्मी पप्पा आले की.
हा जेवाय द्याय नाही मला, जेवाय द्याय ना काय नाही.
जा चिकू तू ते अंकलला जेवाय जा.
नाही तू दे.
तू कशाला आहेस मामा बायको?
तू कशाला आहेस मग बायको?
माझ्या पोटात बाळ आहे, मी बसले का नाही रा?
हे
नाही बसली ते.
माझं दुखायले का नाही?
मग जेवाय नाही का द्यायला काय व्हायला म्हणा?
देवाने कधी काय व्हायला तुला तुझ्या काय व्हायला?
हा
लय दुखायला तुझा काय बी उगाच खोटं बोलते.
माझं दुखायले, मी सकाळपासून बसले का नाही?
आणि माझं दुखायला काय रे?
आ?
माझं दुखायला काय माय? आणि
नाही दुखायला. नाटकं करत बसते.
जाऊ दे आता हे आता ह्या आता इथलं बोलायचंच नाही. आपल्या आपण जेवण करू.
बोलत नाही.
चला चला आपल्या आपण जेवण करू.
अंकल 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 तुम्ही खायला सुद्धा आणायचं नाही, काय सुद्धा आणायचं नाही.
हा देणार आहेस का नाही? आता शेला हिला शेवटचं विचारू देते का नाही जेवाय? हिला आज आईने आराम दिलाय म्हणून आई आई तिथे लागली का नाही?
हा तिच्या आईनं का नाही
हा तिच्या आईने आराम दिलाय म्हणून आई तिच्या हा मामाना पप्पाना तिच्या म्हणून आई तिथं लय आईत नको आणू, आमच्या आम्ही घेऊन खाता.
दोन मामानं त्या पप्पांना. हम्म
चला काय नाही रे?
जावा खावा, जावा जावा, नाही बोलत.
हा खात आता आम्हाला बोलू नको जा. आता आम्ही काय काय आणणार होतो आता ज्या म्हणून आणायचं हिला द्यायचीच नाही.
गुलाबजामुन आणायचे.
हा चला आपल्या दुकानला चला रे.
चला
जावा जावा
हा
गुलाबजामुन खाऊन यायचं.
हा बस आता इथंच.
बसते जावा.
हा चला.
घरी.